नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं.
निळासिंग सपुरे, माजी पोलीस पाटील आणि कुस्त्याचा दंगल त्रिकूट येथे गणपती निमित्ताने भरण्यात आला आहे. तरी भाविक भक्तांनी या कुस्त्याचा लाभ घ्यावा हे आमची सर्वांची गावकरी मंडळीची प्रार्थना आहे. सर्वांसाठी पैलवान येतात आणि त्यांच्यासाठी व्यवस्था पद्धतशीर केलेली आहे. सर्वांसाठी सर्व मंडळी सर्व सुखी समाधानानं मंडळीनं होत आहे.
माझं नाव साहेबराव, मी त्रिकूट गावातून बोलतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपतीची यात्रा भरलेली आहे. सर्व गावकरी मंडळीतर्फे कुस्त्याचा दंगल होत आहे आणि महाप्रसादाचा सुद्धा प्रसाद चालू आहे. एका वर्षापासून ही जत्रा भरत आहे. स्वयंभू गणपती आहे आणि चाळीस वर्षापासून पायी पायी लोक येत होते. आता मोठी जास्तच्या जास्त यात्रा झालेली आहे आणि सर्व खेड्यापाड्यातून, सिटीमधून या यात्रेला लोक येतात आणि या दर्शनाची गर्दी होते भरपूर. कुस्त्यासाठी पैलवान बाहेरून लांबून दूरदूरून, हरियाणाची मुलगी एक आता कुस्ती खेळलेली आहे. दुरून दुरून पैलवान येतात आणि चांगल्या भाव कुस्त्याचा भाव चांगला होतो.
महेश त्र्यंबक सोनटक्के, राहणार ब्राह्मणवाडा. गणपती मंदिर त्रिकुट येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुस्त्या साजऱ्या केल्या जातात आणि स्वयंभू गणेश मूर्ती आमच्या जन्माच्या अगोदरपासून इथं कार्यक्रम होत असतो आणि ते प परंपरा चालणार आहे. तरी आपण इथे जर या आनंद घेत आहे कुस्त्याचा, ते अखंडपणे चा चालू राहणारा कार्यक्रम आहे. आणि आमचे मार्गदर्शक मोतीराम पाटील मोरे यांनी जे आता जे अ, वरी गणपती मंदिराची स्थापना केलेली आहे, ती त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना बांधकाम केलेलं आहे. पहिले जे ज जुनं मंदिर आहे ते मंदिर आता पाण्यामध्ये ब- बुडालेलं आहे. त्याच्या दर्शन लोकांना होत नव्हतं, त्याच्यामुळं त्यानं वरी हे मंदिर बांधून दिलेलं आहे. एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.